नवीनच ट्रेंड चालू झाला आहे, टाटा सियाराचं नाव घेतल्यावर व्हिडिओ व्हायरल होत्या. हे YouTube family, welcome back to my another video. आता लई दिवसातनं आज ब्लॉग चालू करायलो आहे, कारण लई दिवसातनं ब्लॉग चालू करायचं संबंध आहे म्हणजे आम्ही गेलेलो तुळजापूरला. त्या व्हिडिओवर तुम्ही एवढं प्रेम दाखवलो, एका दिवसात 60 व्ह्यूज गेल्यात त्या व्हिडिओवर. त्यासाठीच मी दुसरा व्हिडिओ बनवलो आहे आणि आता डायरेक्ट व्हिडिओ बनवणार ते म्हणजे 15 डिसेंबरला, कारण 15 डिसेंबरला आपलं माईक येणार आहे. ते माईक आहे म्हणजे आता ब्लॉगिंगसाठी मी डायरेक्ट आपल्या फोनच शूट करतोय ना, मग आता माईक लावली की आपला आवाज एकदम क्लिअर येतोय. तर चला, आता जस्ट मी शाळेत आलो, आत्ता म्हणजे आलोय 12 वाजता आणि आवरून त्यांनी घेतलो, जरा अभ्यास होता तो पिन करून घेतलोय. परवा तुळजापूरला जाऊन आलो ना, ती आम्ही बॅग घेतलेली ती म्हणजे आमच्या आजींची. आता तीच द्यायला मला जायचं आहे तिकडं. चला, आणि आता आपल्याला आपल्या GTवरनं फिरायची गरज नाही, कारण आम्ही अजून एक नवीन गाडी घालूया, ती तुम्हाला येत्या ब्लॉगमध्ये दिसेलच. आता आपली काय GT घेऊन जायची फिरत नाही, आता डायरेक्ट आपण फिरायचं गाडीवरनं. नवीनच ट्रेंड चालू झाला आहे, टाटा सियाराचं नाव घेतल्यावर व्हिडिओ व्हायरल होत्या. आपण दोघं इंस्टावर करतात, आपण यूट्यूबवर करून बघूया, टाटा सियाराचं नाव घेऊया. बघू आता आपला पण व्हिडिओ यूट्यूबवर व्हायरल जातो की नाही. गेला तर नशीब आहे, नाहीतर आपली मेहनत आहेच की. 1 जानेवारी 2026ला एक तुमच्यासाठी टप्पा गोष्ट आहे, ती गोष्ट तुम्ही बघूनच जावा आणि तुम्हाला कळेल 1 जानेवारीलाच. आता बोलणं जरा घरातली कामं बघूया, नाही तर घरातल्या शिव्या खायला लागतील, कारण पहिला घरातले कामं करायला लागतात. ते तुम्ही राहताय कुठं? आता आम्ही राहतोय म्हणजे वकारबागेत, जे आपलं बापू मेंढेचं घर आहे ना, तिथं नागोबा कट्टा आहे बघा एक. हे बघा इथं नागोबा कट्टा आहे, म्हणजे शर्यती ते होत्यात बघा तिथंच, आणि त्याच नागोबा कट्ट्याच्या मागं आम्ही राहतोय. तिकडनं आवरून तेन घेतलो आणि मला घ्यायला आलं टोम्या. टोम्या म्हणला चल मार्केटला काहीतरी काम आहे. मला वाटलं काहीतरी काम असेल, आणला डायरेक्ट विटा डिरीत. मी आत आलोय तर या दोघांची मस्ती काय थांबना. ते गल्लीत पोरगा आहे आणि आपले व्हिडिओ दररोज बघते. दररोज देखते की नाही आपला ब्लॉग? अच्छे लगते क्या?
अच्छे लगते.
कैसे असते? मस्त असते क्या?
मस्त असते.
दररोज देखते? इंस्टा पर भी देखते क्या? इंस्टा पर क्या अच्छे असते क्या?
इंस्टा पर लय अच्छे.
हे बघा आपली फॉलोअर भेटायला चालू झाल्यात. आता ब्लॉग डायरेक्ट संध्याकाळीच चालू केलोय आणि आवरून ते तयार झालोय आणि आम्ही चाललोय म्हणजे सांगलीला, कारण तिथे एक ऑफर लागल्या की 240 रुपयेमध्ये अनलिमिटेड, म्हणजे पिझ्झा खावा, कोल्ड्रिंक प्या, गोबी मंचुरी खावा, काय पण खावा, अनलिमिटेड. आता वाजल्यात 8 वाजायला आल्यात आणि आम्ही जाणार आहे 8:15 8:30पर्यंत. चला, आवरून पण चाललोय आणि डायरेक्ट चाललोय आता तिकडं, म्हणजे तिकडनंच आम्ही सगळी जाणार आहे. आपली GT पण बाहेर काढलोय. चला आणि इथं आल्यावर सगळी गोळा झाल्यात 5 मिनिटात आपली फॉलोअर्स. चला चला, लांब चला, लांब चला.
कार्तिक म्हणतात.
लांब चला, लांब. काय काय काय?
समजलं का तुले? कार्तिक म्हणतात मले.
आणि डायरेक्ट आलो कन्या शाळेच्या आणि डायरेक्ट चाललोय इकडे काकांच्या मित्राच्या घराला. तर चला, आता आम्ही गाडीतनं तेन बसून आलो डायरेक्ट सांगलीला पिझ्झा बर्स्टला. मग मस्तपैकी आम्ही सगळेजण जाऊन आत बसलो बघा. आणि स्टार्टिंगला आलं ते म्हणजे वरण. वरण नाही, सूप होतं. आपल्या भाषेत त्याला वरणच म्हणायचं, कारण वरणागतच लागाल तो. मग वरणाला मारलो बघा मस्तपैकी पहिला ताव. हां, आणि आम्ही एकटा आलो नव्हतं, तर आमच्या संग काका पण आले. काका, टोम्या, मी, दिलावर, आम्ही सगळेजण आलेलो. तेवढ्यात आम्हाला वेटर येऊन म्हणला की चला, बफे सिस्टीम चालू झाली आहे. इथं बफे सिस्टीमच होती हो. आपल्याला पाहिजे ते यायचं आणि घेऊन जायचं. मग आम्ही सगळ्या मस्तपैकी घेतलो बघा. पहिल्यांदा गोबी मंचुरी त्यांनी खाल्लो आणि दुसऱ्या टायमाला पावभाजी त्यांनी घेतलो आणि सॅलेड पण होतं. मग आता सगळं खाऊन झाल्यावर मस्तपैकी आईस्क्रीम बिन खाल्लो. आणि इथं दस्त्या उभारलाय, दस्त्याला पाणीपुरी घ्यायला येईना, मग जाऊन त्याला मदत त्यांनी केलो आणि तिकडनं आम्ही सगळं खाऊन त्यांनी निघालो डायरेक्ट घरला.